नमस्कार मंडळी, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. त्याचं नाव आहे kanchanmadhukar. आणि ना आज एकदम इंटरेस्टिंग गोष्ट झाली बरं का, कारण की आमच्या शेजारी ना म्हणजे आमच्या घरासमोरच पाट आहे, त्यात आमची कोंबडी पडली होती. त्यासाठी आम्ही कसे कसे प्रयत्न केले ते तुम्ही नक्की बघा. आणि ना आपल्या गावचा रस्ता ना लय अत्यंत खराब झाला होता, तर त्यानिमित्त ना मग रस्त्याचं उद्घाटन करणार होते. उद्घाटन म्हणजे रस्त्याचं काम करणार आहे, त्यासाठी आमदार साहेब ते सगळे आले होते. आणि मग पूर्ण आमच्या सप्तशृंगी मंदिरापासून तर धुमाळवाडीपर्यंत मस्त बैलगाडीमध्ये त्यांचं स्वागत करण्यात आलं. आणि सगळंच आज म्हणजे सगळं तुम्हाला सांगणार आहे, तुम्ही तर व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघत राहा. हे बघा, आम्ही मस्तपैकी रशीला आहे ना, म्हणजे शिडीला रशी बांधली बरं का. आणि हा कॅनल तुम्हाला माहिती आहे, हा कॅनल लय खोल आहे, कारण की ना आमची कोंबडी इथं खाली बसली. आई तिकडून सांगते आम्हाला कोणती डिरेक्शन आहे. दोरी विरी बांधली आम्ही, आता चाललंय आमचा कार्यक्रम हळूहळू. वणी सोडा तिकडून एक एक, हे बाजू धरीत राहा, धरून ठेवा असं एक धरून ठेवा, मी हे बाजू धरतो, सोडा हळूहळू.
मी त्या बाजू
आता आमची शिडी चालली खाली हळूहळू.
पहा बरं का तुम्ही.
हा ना,
डोक्यात दगड पडायचे आता.
गेली आमची शिडी खाली.
ती अटकली ना.
आत टाकली शिडी, आत टाकली.
मग अटकली ना.
ठीक आहे. अगं इथं काय काय डिल्ल सोडले आम्ही.
थांबा, दगड दगड मारायचे काही.
नाही नाही, दगड नका मारू, थांबा थांबा, कुठेतरी अटकली पाहून.
थांबा बरं का, वर
हा हा, थांब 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 थांब, अटकली, थांब थांब वहिनी.
थांबा, वर वर वडा आणि परत. हा सोडा.
आता आपल्याला जास्त ताकदीची गरज आहे.
मोबाईल मोबाईल तुमचा आली का?
बस का, संपला द्वारा,
द्वारा नाही संपली. हा, तुम्ही दगड मारा नाही तर तिकडं. इकडं का?
बस का. आता बादलीने पण प्रयत्न करून झाले, बादली वरती वडली. आता कॅरेट सोडायचंय. हे असं सगळे लोक येते बघा, त्याला खोले दिसले की नाही तुम्हाला? आता हे सोडून पाहतो, कुठं सोडू सांग. हा, आम्ही शेवटी ना जाळी टाकण्याचा विचार केला बरं का. का बरं माहिती आहे का, म्हटलं जाळीवर तरी बसून येईन किंवा त्याच्यात बसल, आणि ती काही येतच नव्हती. म्हणजे बादली टाकून पाहिलं, शिडी लावून पाहिली, सगळं केलं, पण ती येत नव्हती. मग शेवटी काय केलं, इथं जाऊन योगेश भाऊंच्या इथून जाळी आणली आणि वहिनी म्हटल्या का जाळीत बसून येईन बाबा त्यांनी, पण ती कोंबडी काय केली, दगड माहीत होते पुढून, ती डायरेक्ट खाली पाण्यात पडली.
बास का?
आणि मग त्याचा फायदा घेतला आम्ही आणि डायरेक्ट जाळीच पाण्यात सोडली. मग तिने त्याच्यावर बसली आणि अलगद हळूहळू आम्ही थोडीशी काढली.
दिसत नाही ना मला.
तुम्ही बघा आता कशी येते बाहेर.
आमची कोंबडी थोडी वरतीच आली होती बरं का, पाटाच्या अर्ध्यावरच. लगेच डीजेचा आवाज आला. म्हणजे काय, आमदार साहेब येणार होते ना, त्याची तयारी चालू होती एकदम जोरातपैकी नाही का आपल्या सप्तशृंगी मंदिरापुढं. तर म्हटलं ठीक आहे, तिथं भूमिपूजनाचं ते हे चालू होतं रस्त्याचं कामासाठी. मग आमची कोंबडी तर वरती आली, इतकी घाबरली होती आमची कोंबडी, डायरेक्ट वरती घरी पळत गेली सरळ. मग तिला थोडेसे दाणे वगैरे टाकले आणि त्यानंतर मग मी पण लगेच आवरलं आणि गेलो कार्यक्रमाला. कारण कसं सगळ्या माणसांना कामं असतात, जसे आपण म्हणतो कामात काम, तर ते बी महत्त्वाचे माणसं आहे, ते बी एवढा टाईम काढून आपल्यासाठी आले. आणि कसं आहे, आपल्या रस्त्याचं काम करणारे म्हणजे एवढं मोठं काम आहे ते, तुम्हाला सांगू शकत नाही. रस्ता बी लई खराब झाला होता. मग काय केलं सगळ्या महिलांनी नाही का, त्यांना rakshabandhan ला ते आले नव्हते गावात, तर मग या आता rakshabandhan पण त्यांनी साजरं केलं. आणि मग नाही मग तुम्हाला माहिती आहे मोठ्या माणसाला किती टाईम असतो, तुम्हाला माहिती आहे ना, आपण त्यांना टाईमच नसतो, तरी पण त्या वेळात वेळ काढून आपल्यासाठी आले. आणि हे बघा आमच्या गल्लीतले सगळे लोक आलेले त्यांच्या स्वागतासाठी नाही का. तर त्यांनी मग सगळं कार्यक्रम आवरलं आणि ते म्हणे आता आपण पहिले ना उन्हात अनात आले, मेन म्हणजे इतकं ऊन पडलं होतं का काय सांगू तुम्हाला, तुम्हाला दिसतंय नाही का. मग सगळे आले, त्यांनी त्यांचा कार्यक्रम बी पूर्ण केला. त्यानंतर मग ते भूमिपूजनासाठी जाणारच होते. ते सगळे लोक म्हणे अहो तुम्ही एवढ्या उन्हात नका राहू, तरी पण ते तिथं उन्हातच उभे होते बरं का. त्यानंतर म्हणे अहो एक काम करा, धुमवाडीत गेल्यावर तुम्ही परत कार्यक्रम करा. मग त्यानंतर सगळ्या महिलांनी पण ठीक आहे ऐकलं आणि मग ते धुमवाडीला म्हणे तिकडं आपण कार्यक्रम करू. आणि मेन म्हणजे ना बैलगाडी पण लय भारी सजवली बरं का, तुम्हाला दाखवतो थोडं पुढं या तुम्ही. मग काय सगळं झालं, मग ते लगेच तिकडे गेले नारळ वगैरे फोडायला, भूमिपूजन करायला. मग नारळ वगैरे सगळ्यांनी फोडले, आपले sarpanch असतील, गावचे सदस्य असतील, सगळ्यांनी फोडले. मग आमदार साहेबांनी फोडले, भरपूर नारळ आणले होते स्वागतासाठी, कारण की कामच एवढं मोठं होतं तर नारळ तर असणारच ना सगळे. तर मग या बाई बैलगाडी एवढी भारी सजवली होती ना, एक नंबर नाही का. त्यांच्या शिंगांना तर मोरपिसं लावले होते, मला तर लय आनंद झाला. पण काय म्हटलं बारा परत इकडे यावं सगळे, आणि इतके नारळ होते, इतके माणसं होते, सगळ्यांनी मग कसं स्वागत केलं आपापल्या पद्धतीने आणि चालले गेले. म्हणजे सगळे आमदार पण साहेब पण सगळे आले होते, त्यांची माणसं बी होते. आणि मेन म्हणजे अख्खं धुमाळवाडीच होतं नाही का, सगळे प्रेझेंट. आपण कसं म्हणतो एखाद्या शाळेत जायला सगळे प्रेझेंट आहे, तसं कार्यक्रमाला सगळे प्रेझेंट होते बरं का. आणि खूप छान वाटलं म्हणजे नाही का. आता त्यांनी काय केलं, मंदिरात जाऊन आरती वगैरे केली देवाची आणि त्यानंतर मग सगळे धुमवाडीत निघाले नाही का हनुमान मंदिरात. तर मग त्यांच्यासाठी बैलगाडी ते रेडीच होती एकदम, म्हणजे आपल्या आपल्या पद्धतीने पारंपरिक पद्धतीने स्वागत, कसं जुन्या काळी कसं बैलगाडी स्वागत करायचे. तर मग आमदार साहेबांना उचलून आणलं. त्यानंतर आमदार साहेब आहे ना गाडीत वगैरे बसले, मग सगळे लोक बी बसायला लागले. आणि मेन म्हणजे काय माहिती आहे का, आमच्या गावचे sarpanch कोंडीराम साहेब नाही काय, म्हणजे कोंडीराम चौधरी आहे त्यांचं नाव, एकदम भारी माणूस आहे एकदम. तर ते पण म्हणे ते कुठे आहे, तर म्हणे सगळे लोक म्हणत होते साहेब कुठे आहे ते, त्यांना पण वरती बसवलं पाहिजे. नंतर मग साहेब आले तिकडून आणि वरती बसवतो प्रयत्न करत होते. मग त्यांचे मुलगा पण आला लगेच त्यांच्या सपोर्टने, ते मस्तपैकी बैलगाडीत बसले, एकदम छान दिसत होतं. त्यामुळे तुम्हाला दाखवतो बरं का तो सीन.
मी कॅप्चर केला आहे. हे बघा, आला आमचा आदित्य भाऊ, लगेच आले तिथं आणि लगेच त्यांचे पप्पा म्हणजे तेच आपले sarpanch, त्यांना मस्तपैकी बसवलं आणि एकदम भारी दिसत होते नाही का आमदार साहेबांसोबत जोडी. एक नंबर वाटला आम्हाला पण, कारण कसं आमच्या घरा शेजारीच राहतात आणि एकदम भारी माणूस आहे. मग सगळे काय केलं, मग सगळे लोक म्हणाले ते काय याची टाईम न घालता आपण हनुमान मंदिरात जाऊ, कारण की याच्यापेक्षा तिथं खूप जास्त गर्दी होती. मग सगळे लोक बी निघाले, म्हटलं आता आपण बी मागून जावं हळूहळू. मग काय मग ते निघाले, आपण बी निघालो हळूहळू लगेच त्यांच्या मागं मागं. तुम्ही बघा ही जनता किती आहे ते बी दाखवतो तुम्हाला. लोकांना जिकडून भेटन तिकडून ते चालले होते, म्हणजे अशी गर्दी होती, गाड्या तर भरपूरच होत्या आणि लोक पायी पायी चालत होते नाही का. सगळे TV reporter पण आले होते. पण चाललंय आपलं मस्तपैकी काम हळूहळू. हे बा दिसतंय का, आमच्या गल्लीत सगळीच होती भाऊ, असं कोणतं घर नव्हतं का त्यातले माणूस नव्हतं असं नव्हतं. तर माझी आई आहे, माझ्या गल्लीतले सगळेच लोक आहे म्हणजे जवळपास नाही का, आम्ही सगळे आलेलो आहे. माझे सगळे मित्र, गोसावी बाबा मित्रमंडळातले सगळे माणसं होते आणि सगळ्यांचा सपोर्ट खूप छान होता. मस्त कार्यक्रम झाला आणि गावात पण खूप मोठा कार्यक्रम आहे, तो पण दाखवतो तुम्हाला. तुम्ही चलत राहा video शेवटपर्यंत पाहत राहा. हे बघा जिकडून दिसेल तिकडून पण चाललेत लोक आणि मस्तपैकी कार्यक्रम झाला, एकदम भारी वाटलं नाही का आम्हाला सगळ्यांना. कारण कसं तर रस्ता तुम्हाला माहिती Dhumalwadi तुम्ही आला असाल तर रस्ता कसा आहे नाही का, अतिशय वाईट परिस्थिती झाली होती. पण आता काय सगळ्यांच्या सोबतीने हे काम पूर्ण होणार आहे. खूप भारी वाटतंय म्हणजे नाही का एकदम. तर चला, हे बा आमची डुग्गू भाऊ, आमदारांची साहेबांची गाडी सगळ्यांच्या शेवट चालली, बाकी सगळे लोक गेले आणि चालले. समीरम भाऊ पण गाडी चालवत आहे मस्तपैकी. हे बा सगळे लोक शेवटी गेले पायी पायी.
नमस्कार मंडळी, तुम्ही संपूर्ण व्लॉग बघितला त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचं स्वागत पण आहे आणि धन्यवाद पण आहे. कारण कसं आहे, तुम्ही स्वागत केल्याशिवाय तुम्ही पाहू शकत नाही आणि धन्यवाद दिल्याशिवाय तुमचं एंड होऊ शकत नाही. त्यामुळे तुम्ही असं तुम्हाला व्लॉग आवडत असेल तर लाईक करा, share करा, सबस्क्राईब करा आणि काही नवीन नवीन गोष्टी जर व्लॉग लागत असेल तर ते पण तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा आम्हाला. Bye bye.